सोलापूर शहरातील कचरा व्यवस्थापनाच्या विरोधात मार्ग फाउंडेशनचे धरणे आंदोलन आणि विविध मागण्यांचेही दिले निवेदन. सोलापूर शहरात कचरा उचलण्याच्या व्यवस्थापनाच्या नियोजनाअभावी शहरात आरोग्याची समस्या गंभीर झालेली आहे. यामुळे आज बुधवार रोजी मार्ग फाउंडेशनच्या वतीने मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा समन्वयक संतोष राठोड यांच्या नेतृत्वाखाली पूनम गेट येथे शेकडो शहरवासियांसह धरणे आंदोलन करण्यात आले आणि शहरातील कचरा व्यवस्थापनाचे योग्य नियोजन करण्याची मागणी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. या प्रसंगी मार्ग फाउंडेशनचे समन्वयक अविनाश इंगळे, मार्ग फाउंडेशनच्या महिला प्रमुख श्रद्धा गायकवाड, समन्वयक अमोल कांबळे, अविनाश इंगळे, ममता कुलकर्णी टिकेकर, वैशाली देशपांडे, रेणू गोरे, बाबासाहेब माने, नवनाथ जाधव, अहमद कोतवाल, संतोष गायकवाड, अजय चव्हाण, आसिफ यत्नाळ, अनिल पवार, निखिल सगट, दिलीप पवार, मार्ग फाउंडेशनचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्ग फाउंडेशनच्या या आंदोलनात सर्वात जास्त महिलांचा सहभाग होता हे वैशिष्ट्य ठरले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं नाव आहे ते स्मार्ट सिटीमध्ये आपलं नाव नोंदवलं, पण आज नाही, गेल्या दहा वर्षापासून आहे. पण आज आम्ही येताना जोड बसवनाथ चौक ते इथे यायचेपर्यंत आज आम्हाला आपले जे सिव्हिलचे चौक आहे हे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं त्यांना चाऱ्याचा म्हणा, पाण्याचा म्हणा, असं प्रत्येक गोष्टीचा एक हो मागणी म्हणजे आम्हाला लवकरात लवकर चारा छावणी मिळाले पाहिजे आणि सोलापूर शहरामध्ये पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
मागणी काय आहे? मागणी काय आहे? मागणी
आणि जे भाग आहेत न नीलमनगर म्हणा, स्वागतनगर किंवा जुळे सोलापूर, अशा प्रत्येक भागामध्ये घंटागाडी गेले पाहिजेत. आता नागरिकांची अवस्था अशी झाली साहेब की घंटागाडी आल्यानंतर ती लोक कचरा घेऊन त्या घंटागाडीच्या पाठीमागं पळतात. तर असं न होता त्या लोकांना तिथल्या तिथं आम्हाला व्यवस्था झाली पाहिजे. आणि ह्या कचऱ्यामुळे माननीय स संतोषजी पवार साहेब यांच्या मा मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली प्रचंड आणि विराट असा एक महामोर्चा करणार आहोत. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला पोलीस प्रशासनानं जे काय आम्हाला मोर्चाचे न हे देतात, ते आंदोलनात जे आम्हाला आंदोलनाचे जे परमिशन दिले त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचं सरश म्हणजे त्या त्यांचं सुद्धा आम्ही एक.
विभाग टिकेकरवाडीच्या इथून आलेली आहे. तर गावात कुमठा कॉर्नर ते टिकेकरवाडीमध्ये गा घंटागाड्या वेळेवर येत नाहीत आणि चार पाच दिवस हा रोडच्या बाजूने कचरा तसाच पडलेला असतो आणि त्याच्यामुळे दुर्गंधी पसरते आणि गावात अनेक लहान मुलं रोगाच्या आजारांनी, मलेरिया, डेंग्यूसारख्या आजारांनी त्रस्त आहेत. त्यामुळे घंटागाडी ही वेळेवर यावी असे आम्ही निवेदन देतो.
नमस्कार, मी अविनाश इंगळे, मार्ग फाउंडेशन अ, समन्वयक.
आम आज या ठिकाणी अ, मार्ग फाउंडेशनचे आमचे संस्थापक आदरणीय संतोष भाऊ पवार यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही सोलापूरमधील अ, कचऱ्यासंदर्भात गेले चार ते पाच वेळेस आम्ही महानगरपालिकेला, प्रशासनाला कचऱ्यासंदर्भात जे सोलापूरमध्ये जे अ, महापालिकेला पत्रव्यवहार केला, परंतु हा पत्रव्यवहार करून सुद्धा जैसी ती परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या कारणामुळेच आम्ही अ, हा प्रशासनाला जाग येण्यासाठी प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही अ, आजचा हा जो ॲक्च्युअल मोर्चा जो आहे, आम्ही मोर्चाचं नियोजन केला होता. असं आहे की सोलापूर शहरामध्ये जो कचऱ्याचा प्रश्न आहे, आता अ, घंटागाडी जी आहे, घंटागाडी ह्या सर्वत्र प्रत्येक गल्लोगल्ली फिरत नाहीत. ह्या गल्लोगल्ली फिरलं पाहिजे, प्रत्येक घरातील कचरा हा साफ झाला पाहिजे. त्यासाठी अ, भ- भरपूर प्र- प्रमाणे निविदा काढून भरपूर लाखो करोडो रुपये या ठिकाणी खर्च होतो, परंतु सोलापूरचा कचराच या ठिकाणी साफ केला जात नाही. आता प्रत्येक रस्त्याला बघा तुम्ही, रस्त्यावर सुद्धा भरपूर ठिकाणी कचरा आहे. हा कचरा पूर्णपणे महानगरपालिकेने साफ केला पाहिजे. तसेच हद्दवाढ भागाकडून गेले वीस वर्षापासून अ, सर्व दहा हजार लोकांचा जमाव घेऊन, अ, नागरिक घेऊन, सोलापुरांचे सुजाण नागरिक घेऊन आम्ही महानगरपालिकेवरती मोठ्या प्रमाणात आंदोलन करू असं आम्ही तीव्र पद्धतीनं त्यांना अ, इशारा देत आहोत.
कुठल्या भागात उचलत नाही कचरा हे?
आता सोलापूरमधील प्रत्येक शहरामध्ये बघा तुम्ही, शहरामध्ये स्वागतनगर म्हणा, आता हद्दवाढ हद्दवाढमध्ये आता जवळजवळ हद्दवाढचं सर्व्हिस टॅक्सच सहा हजार रुपये आहे. हे सर्व्हिस टॅक्स जे आहे तिथल्या पायाभूत सुविधा नाही, तर कचरा नाही, घरगुती कचऱ्यासाठी अ, घंटागाडी येत नाही, तर हे वेळेवर योग्यरित्या आली पाहिजे, या हीच आमची आमची प्रमुख मागणी आहे.